आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झालंय, नाही तर आम्हाला माहीत नाही. काल जर मुख्यमंत्र्याच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिलेत की तातडीनं मार्ग काढा, तर मग ज्यांना सांगितले ते का काढत नाहीत? हे तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झाले. त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीनं हा मार्ग काढा, तर हे का काढत नाहीत? आता बैठक सुरू असते, हे बैठका यांच्या हमेशा सुरू असतात, हे लय भंगार येते नुसत्या बैठका. मार्ग काढून लोकांच्या मना जिंकायचे हे गरीबाचे, ते सोडून देते. काय ते कालच विषय झाला ना त्या राज ठाकरेचा आणि त्याचा, बार बार काय काढे. काल बोललो ना, पुन्हा बोललं का? खरं बोला, खोटं बोल नका. कालचाच विषय ना. हा, मग काल बोललो ना त्याच्यावर, काल बोललो मी त्याच. मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला 11 ते 13 आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू 50 बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण ओढितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो, असलंय ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
नाही होय, त्यांचा फोन आला माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचा, दानवे साहेबांनी बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या मागण्यांच्या सोबत आहे, दुसरं काय आहोत. मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर बी सोबत आहे, असंच म्हणले. आम्हाला गरिबाच्या लेकराची जाण आहे.
आणि नेमकं त्यावेळेस मी व्यासपीठावर मनोज पाटील जरांगे साहेबांसोबत बसलेलो होतो, उपोषणात सहभागी झालेलो होतो. आणि मग मी त्यांना विचारलं, साहेबांचा फोन आहे, बोलाल का? तर साहेबांशी बोलणं झालं, उद्धव साहेबांशी, एवढंच. आता काय बोलणं झालं त्यांचं दोघांचं मला माहिती नाही, पण बोलणं झालं एवढं नक्की.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उध्दव ठाकरे, खासदार संजय राऊत.
मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार? त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी द्रष्ट्यांना दिसते आहे, ही एक मोठी चांगली गोष्ट आहे. नाईलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं आहे. याचं कारण आतापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. दुसरे एक आहेत, त्यांनी तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. तर आतापर्यंत ह्या लोकांना वापरून फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गूळ लावण्यात आला. आता ही लोक जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला पाहिजे.
पण सर, फडणवीस सतत बोलतात आहे, 2014ला आम्ही आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर तुमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि हे आरक्षण तुमचं सरकार टिकवू शकलं नव्हतं.
पण आता तुमचं परत आलं ना, आमचं सरकार पाडलं कशाला मग? आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं ना तुम्ही. म्हणून मी म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी? तो मुंबईतच येणार, कारण मुंबई मराठी माणसाची राजधानी.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं हे तुम्हाला मान्य आहे का?
ऐका, या सगळ्या गोष्टी ज्यांनी आरक्षण देऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, म्हणजे सरकार आलं तर आम्ही 6 महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक सत्तेमध्ये आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण मी जरी काही म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाहीये.